तर Vaishnavi Hagawne आत्महत्येनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून संपूर्ण हगवणे कुटुंबाला अटक करण्यात आली आहे. अशातच मंत्री पंकजा मुंडे यांनी आज कस्पटे कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी पंकजा मुंडे यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. आरोपींना कडक शिक्षा केली जाईल असं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलेलं आहे. तर यात कोणतंही राजकारण करणार नाही असंही पंकजा मुंडे म्हणाल्या. तर आपण बघितलं की पंकजा मुंडेंनी आज सांत्वनपर भेट घेतलेली आहे कसपटे कुटुंबियांची आणि त्यांनी नंतर माध्यमांसोबत देखील संवाद साधला. आरोपींना कडक शिक्षा केली जाईल असं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलंय. तर यात कोणीही कोणतंही राजकारण करणार नाही असं देखील पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
या घटनेची चर्चा आहे आणि सर्वसामान्य माणसाचं मन सुन्न झालेलं आहे. आपल्या मुलीला आई वडील एवढ्या लाडाने वाढवतात, फार ऐश्वर्य त्यांना मिळावं यासाठी त्यांचे पालनपोषण करत असताना, त्यांचा विवाह करत असताना आपली सर्वस्व पणाला लावतात, त्यांच्या संसाराला सतत हातभार लावतात, पण आपल्या मुलीचा प्राण अशा पद्धतीने गेला तर त्या आईवडिलांच्या समोर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. मी त्यांच्या आईवडिलांचं सांत्वन करायला आलेली आहे. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलेलं आहे. त्या म्हणण्याप्रमाणे त्यांची सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचं चर्चा झाली किंवा म्हणणं त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. आणि मी राज्याची एक मंत्री म्हणून, एक महिला म्हणून त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मुलीच्या बाबतीत जर अन्याय झालेला आहे हे सगळं दिसत आहे, तर त्या ज्यांनी कोणी तिचा हक्क हिरावून घेतलाय त्यांना अत्यंत कडक शिक्षा होईल असा शब्द मी तिच्या आईवडिलांना दिलेला आहे.